कुछ पाने की हो आस आस, कोई अरमा हो जो खास खास आशाएं.
सर्वांना नमस्कार. आम्ही ऑपरेशन प्रस्थानच्या अंतर्गत मुली आणि महिलांना self defence skill training Yavatmal जिल्हा पोलीस दलाने आयोजित केलेलं आहे. या महिन्याला 21 आणि 22 एप्रिल हे ट्रेनिंग असणार आहे आणि हे पूर्ण ट्रेनिंग सर्व महिला आणि मुलींना मोफत आहे. आणि या ट्रेनिंगच्या दरम्यान सकाळी 2 तास आणि संध्याकाळी 2 तास आम्ही कराट्याचे प्रशिक्षण देणार आहे आणि दिवसाला त्यांना सायबरच्या लॉज, नवीन क्रिमिनल लॉच्या बद्दल आणि वुमन रिलेटेडच्या लॉज, हेल्थ सिक्युरिटीच्या बद्दल आम्ही क्लासरूममध्ये पण शिकवणार आहे. त्यामुळे सर्व मुली आणि महिला या ट्रेनिंगला तुम्ही यवतमाळ जिल्ह्यामध्ये यवतमाळ पोलीस स्टेशन, यवतमाळ शहर पोलीस स्टेशन, अवधूतवाडी, यवतमाळ ग्रामीण और लोहाला पोलीस स्टेशनमध्ये नोंदणी करून तुम्ही अप्लाय करू शकतात. Thank you. Jai Hind, Jai Maharashtra.